आई मज ठेवी तेची ठाई. दादांची नेहमी तक्रार असते, म्हणले तुम्ही दीड तास गायन करताना अर्धा तास कीर्तन सांगता बरं का दादा. याच्यासाठी महत्वाचं असं आहे, हे जे गातो ते शब्द संतांचे, तेच तुमचं कल्याण करणार आहे. महाराजांना बडबड केलेलं काय कामाचं आहे? अहो विनोद सांगायचं काय अवघड आहे. अं, एका पोराला विचारलं, अं, पोराला मास्तरने विचारलं, सांग म्हणले बावन्न गावाची नावं सांग. म्हणलं चाळीस गाव बारामती. हे सांगायला काही लय अवघड नाही, उद्योग करायला काय लय अवघड आहे. शिकलेल्या माणसाला हे विनोद वाचून सांगायचं अवघड नाही, पण कीर्तनाचा तो उद्देश नाही. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे. देवाची सगुण चरित्र, देवाचं जितकं गाता येईल तितकं. आता हे सगळे नाचले महाराज, नाचण्याचा फायदा परमार्थात नाचलं तर संसारात नाचावं लागत नाही. नाही तर मग बायको पुढं नाच, ह्याच्या पुढं नाच, पोरांपुढं नाच, नाचच बंद राहत नाही. इथं नाचलं, हा, वरातीत नाचल्यावर ते म्हणा काय काय तर नवरदेव वरदवा थांबून नाचत बसते तास तास. मुहूर्त काढले महाराज, राम प्रभूच्या लग्नाचं मुहूर्त वशिष्ठांनी काढलं होतं आणि ते मुहूर्त एवढं प्रभावशाली होतं का त्या मुहूर्तावर लग्न लागलं की हवानात जात नाही, हे स्वर्गातल्या देवांना कळालं. तीन मिनिटं फक्त उशीर केला त्या देवांनी तर चौदा वर्षाचा वनवास. आपलं तास तास उशिरा लागतंय, कसं काय होत असेल? लिहित्यातच कशाला दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी, दिवसभरात कधीतरी लग्न होईल असं लिहायला पाहिजे, मग ते सोयीनुसार होईल. कशासाठी मुहूर्त काढतेत काय माहित. मुहूर्त काढलं तर त्याला महत्व दिलं पाहिजे. त्या ब्राह्मणानं तुमचं ते लग्न घटीत जे काढलेलं असतंय त्या मुहूर्तावर लग्न लागलं तर ते व्यवस्थितपणे त्यांचा संसार सुरळीतपणे चालावा अशी त्याच्या पाठीमागची भावना असते. माझा सांगायचा मुद्दा हा, महाराज जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुझ्या पायाजवळ सुख आहे, तुझे पाय. महाराज आता देवाचे पाय, तुकोबारायांना देहूत राहायला नको वाटतंय का हो? देवाच्या पायाजवळ. आणि पंढरपुरात देवाच्या पायाजवळ देतील का जागा आपल्याला? तिथं त्यांचं ते बजेट असतं एका मिनिटात साठ जण दर्शन करून निघले पाहिजे, एवढ्या वेगानं ढकलतात आपल्याला. मग आता तिथं कोण जागा देणार आपल्याला देवाच्या पायाजवळ पंढरपुरात? पण पाय शब्दाचा अर्थ उत्तमम हि स्वरूपम चरण शब्देन मन्यन्ते. ह्या पायाचा अनुभव महाराज बळीला चांगला आला होता. बळीला परमात्म्यानं त्रिपाद भूमी दान मागितली, बळीनं दिली. आ संकल्प कर म्हणले, संकल्प करताना शुक्राचार्य झारीत बसले, बळीनं काडी टोचून डोळा फोडला. सगळ्यांना समान दृष्टीनं पहा, एका डोळ्यानं पहा, दोन डोळे वेगवेगळे नसावेत. एक डोळा फोडला, त्याला वाटलं तुला मरायचंच आहे, हम्म ज तुझं कसं असेल तसं. आणि मग एकाच पायामध्ये सगळं त्रैलोक्य व्यापलं, खालचं खालचे सप्त पाताळ दुसऱ्या पावलामध्ये हे व्यापलं. आणि मग गरुडाला सांगितलं ह्याला बांधून टाक, कारण हा संकल्प पूर्ण करू शकला नाही. प्रल्हाद हजर झाले, म्हणले तुम्हीच दिलं होतं, तुम्हीच काढून घेतलं, याच्याबद्दल दुःख नाही, पण याची दुर्गती होणार. पण बळी हुशार होता, म्हणला देवा दाता हा दानापेक्षा वेगळा असतो. अजून मी दाता शिल्लक आहे, माझा अंगीकार करा. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी.
पायातळी
मग याच पाय कुठं आहे? सगळीकडे, सगळीकडं. विठ्ठल जळी स्थळी भरला, ठाव रिता नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल.
रिता नाही उरला.
आणि म्हणून सुख तुझ्या पायाजवळ. आपल्याला विषयात सुख वाटणार नाही का हो देवाच्या पायाजवळ सुख आहे? आणि तसं जर असतं तर आपण नामस्मरण नसतं का केलं? हे मनाई पुरतच आहे असं वाटायला लागलं. त्या धारणेपर्यंत आपण जात नाही. साधा दृष्टांत सांगतो. एकाला जावाई लग्न झाल्यापासून वीस वर्ष बरं का दादा सासरवाडीला आला नाही. त्याला वाटलं जावयाने आपले पाय आपल्या घराला लावावे म्हणून सारखा फोन करण्यावारी त्याचे पाच पंचवीस हजार गेले एवढा, पण तरी काय जावाई आला नाही. आणि एकदा कंपनीच बंद पडली, जावाई सगळं गबाळ गुंडळूनच आला. हा, आला तिकडून, कंपनी बंद पडल्यावर पुन्हा जायचं नाव नाही. आणि मग आता आज जावयाला काय तर म्हणले आंबेरस, आज काय पुरणपोळी, आज काय गुलाबजामुन, असं वेगवेगळा रोज बेत. पण आता जवळचं जावाई जरी झालं तरी किती दिवस हो. हा, तो जो हे होता. आता हे जावयावर सासू सासऱ्याचं किती प्रेम असतं ते महाराजाला काय कळायचं, त्याच्याकरता सासू सासऱ्याच व्हावं लागेल. हा, त्यांना जावाई घरी कवा जाणार आहे आपल्या बायकोला विचारलं, म्हणजे तुम्हीच विचारा की मी कसं विचारू. हा, त्यो म्हणला एक काम कर, आज बाजरीचं बेसन कर आणि त्यात मीठ टाकू नको, आणि मी खवळलो तुझ्यावर की दिवा बंद कर आणि आतल्या घरात जाऊन लप. महाराज असली मोठी काठी काढली होती त्यानं. आणि तिला जावाय बसले जेवायला, बेसन, हा त्याला मीठ नाही टाकलेलं, बाजरीचं बेसन, बेसन पिठाचं बी नाही. कोण आहे पंक्तीला, तुला काय आकलीचा भाग आहे का नाही, कडाडला तिच्यावर. जावाई एवढं जवळची माणसं आणि असलं ते बी आळणी करतात. तिनं दिवा बंद केला आणि गेल्या, दोन चार काट्या टाकल्या. तो म्हणतो अहो मामा मी म्हणजे तुम्ही जावाई मध्ये पडायचं नाही. सात आठ काट्या त्याच्यावर त्यानं ते दम खाऊन ते बोलत होत तरी टाकल्याच. जावयानं रातच पिशवी भरली. जर जावायचा आनंद रूप आहे तर तो नंतर आल्यावर आनंद राहत नाही. आपल्याला गाडी घ्यायची काय असतंय, विषयात आनंद का वाटतो? एखादा विषय मिळावा म्हणून तुम्ही इच्छा केली की अंतःकरण वृत्ती चंचल होते आणि तो प्रयत्नानं ती गोष्ट प्राप्त झाली की तेवढ्या पुरती अंतःकरण वृत्ती स्थिर होते. त्या स्थिर अंतःकरण वृत्तीत आत्मानंदाचं भान होतं आणि आपल्याला वाटतं ह्या विषयापासून आनंद मिळाला. ज्ञानोबाराय म्हणतात एरवी विषयी सुख आहे हे बोलण्याची सारखे नव्हे, तरी विद्युत स्फुरणे का पाहे जगा माझी. वीज लावल्यानंतर जगात उजडायला पाहिजे होतं तर विषयात आनंद आहे. आहे का? प्रमाण सांगितलं संतांनी, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, तुष्यंतु दुर्जन्यानं एवढा आहे. आणि म्हणून तुझे पायी सुख सर्व आहे.
देवानं सांगितलं तुकोबाराय माझ्या पायाजवळ इतकी लय जागा नाही. तुकोबरायांनी सांगितलं देवा आम्हाला कुठं लय जागा लागते. साहोनी संकोच ठाव थोडासा दे, साहोनी संकोच ठाव थोडासा दे.
साहोनी संकोच ठाव थोडासा दे, साहोनी संकोच ठाव थोडासा दे.
अखंडित असावेसे वाटते पायी, असे वाटते पायी. साहोनी संकोच, साहोनी संकोच ठाव थोडासा दे. तुम्ही माईक घ्यायला पाहिजे होता. आणि ते समाधान कसा म्हणले, हे काकड्याला उठतच नाहीत, घरी सप्ताह असतो तरी बी. काकड्याला नाही उठल्यावर हे अभंग कुठून माहिती राहते हो. हे काकड्याला कवा तरी हजरीच लावले पाहिजे भोपाळ्याला, भोपाळ्याचे अभंग आहे. त्याच्यामध्ये थोडी संकोच करून आधी थोडी जागा दे. तुकोबारायांनी सांगितलं मला देवाला फार लागत नाही, माझी अल्प हे वासना, तू तो उदाराचा राणा. थोडं मागितलं की जास्त द्यायची तुला सवय आहे. महाराज द्रौपदीनं एक चिंदी बांधली होती बोटाला, तिला जेवढे धागे होते तेवढ्या साड्या पुरवल्या. साड्याच पुरवल्या असं नाही, वस्त्र हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली. स्वतःच वस्त्र अवतार धारण केला द्रौपदी करता. उपमन्यू लहान बाळ, आईजवळ दूध मागायचं, आईनं सांगितलं माझ्याकडं नाही, आ, तू देवाजवळ माग. त्यानं तपश्चर्या केली, नारदांनी उपकार केले, मंत्र दिला. नारदांनी उपकार केल्यानंतर अ नारदांनी उपकार केल्यानंतर त्यानं देव भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले. आ भगवान शंकर प्रसन्न झाल्यानंतर विचारलं काय पाहिजे? मागा दूध दे म्हणतली यासाठी, अवघी अक्षराब्दीची वाटी करुणी दुर्जटी ठेविली जैसी. उपमन्यू पुढे दुर्जटी ठेविली जैसी. ज्ञानोबाराय बोलतात क्षीराब्दीची वाटी करून, कारण उपमन्या कारणे कैसी धावसी लवलाही पाजी प्रेम पाना क्षीर सागरा ठाई. तुकोबाराय बोलतात मी थोडं माझं मागणं आहे, माझं थोडं काय उणे तुम्हापासी, मी तो अल्पची संतोषी, म्हणून मला फक्त पायाजवळ जागा द्या. म्हणजे जागेची तुकोबाराय एवढी काय गडबड आहे तुम्हाला? सांगितलं देवा मला भोगानं पीडा केली, तुका म्हणे भोगे पीडा केली धाव वेगे. भोगानं पीडा केलेली आहे त्यामुळं तो वेगानं धावून ये आणि माझी पीडा निवारण कर. भोग पीडा करतात महाराज, म्हणून तुझ्या पायाजवळ सुख आहे, नव्हे नव्हे तुझे पायच सुखरूप आहेत, त्याच्या चरणाजवळ मला जागा दे. सुख वसे तुझे पायी मज ठेवी तेची ठाई. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
मज ठेनकेची ठाई.